चाळीसगाव ग्रामीण पोलिसांचे मोठे यश. लग्नातून चोरीला गेलेला 13 लाखांचा ऐवज मध्य प्रदेशातून हस्तगत. चाळीसगाव येथून हाकेच्या अंतरावर असलेल्या विराम लॉन्स या ठिकाणी लग्नातून रोकडसह सोन्याचे दागदागिने असे एकूण 13 लाखांचा मुद्देमाल चोरी गेल्याची धक्कादायक घटना 17 फेब्रुवारी रोजी घडली होती. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली व अवघ्या 20 दिवसात तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक कुणाल चव्हाण यांनी थेट मध्य प्रदेशातून रोकडसह 12,97,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केले आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक राहुलकुमार पाटील यांच्या निर्देशानुसार केली आहे. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक कुणाल चव्हाण यांनी आपल्या पथकासह केलेल्या कारवाईबाबत सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे.